म्हणजे ऑस्ट्रेलिया संघासमोर रोहित शर्मा, विराट कोहली यांच्यासारखे दिग्गज फलंदाज नांग्या टाकत असताना आणि त्यामुळे भारतीय कसोटी संघावर फॉलोऑनची नामुष्की आलेली असताना तिथेच एक 21 वर्षाचा युवा बॅट्समन आठव्या नंबरवर बॅटिंगसाठी येतो काय आणि ऑस्ट्रेलियाच्या तोंडातला घास हिसकावून घेतो काय, सगळंच एकदम जबराट आहे. 21 वर्षाच्या nitish reddy या बॅट्समननं मेलबर्न इथं कसोटी सामन्यामध्ये आठव्या नंबरवर बॅटिंगला येऊन झुंजार शतक झळकावत ऑस्ट्रेलियाच्या बॉलर्सना अक्षरशः रडवलंय. त्यांच्या या कामगिरीमुळे सध्या देशभरातून कौतुकाचा वर्षाव होत असून एका स्टार क्रिकेटरचा जन्म झाला अशी सध्या सगळ्या क्रिकेट प्रेमींमध्ये चर्चा चालू आहे. दरम्यान आज शतक झळकावून त्यांना अगदी तरुण वयात शतक झळकावण्याचा मानही मिळवला असून सचिन तेंडुलकर आणि रिषभ पंत यांच्यानंतर तो शतक झळकावणारा तिसरा तरुण बॅट्समन ठरला आहे. अगदी खडतर परिस्थितीमधून पुढे येऊन भारतीय टीममध्ये स्थान मिळवून त्यानंतर आंतरराष्ट्रीय पातळीवर चमकदार कामगिरी करण्याच्या या सगळ्या प्रवासाचं श्रेय तो नेहमीच आपल्या वडिलांना देत आलेला असून आज ज्यावेळी त्यानं शतक झळकावलं त्यावेळी त्याचे वडीलही मैदानात भावूक झालेले पाहायला मिळाले. त्याच्या क्रिकेट करिअरसाठी त्याच्या वडिलांनी आपली नोकरी, आपलं करिअरही सोडलेलं होतं व यासाठी त्यांना नातेवाईकांचे टोमणेही खावे लागले होते. शिवाय अनेक वेळा हालाकीच्या आर्थिक परिस्थितीमुळे नाईलाज होऊन त्यांना अश्रूही अनावर झाल्याचं नितेश म्हणतो. म्हणूनच याच अश्रूंची परतफेड करण्यासाठी आपण सुरुवातीला आवड म्हणून खेळायला सुरुवात केलेल्या क्रिकेटला सिरियसली घेऊन आज तो इथपर्यंत पोहोचलाय असं तो कबूल करतो. मंडळी, आपल्या वडिलांच्या अश्रूंची परतफेड करण्यासाठी जीवतोड मेहनत करून भारतासारख्या क्रिकेटला जीव की प्राण समजणाऱ्या देशांमध्ये करोडो क्रिकेटपटू असतानाही टीम इंडियामध्ये स्थान मिळवून चमकदार कामगिरी करणाऱ्या या अद्वितीय ऑलराऊंडर खेळाडूचा आजपर्यंतचा प्रवास कसा होता हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. म्हणजे मेलबर्न इथं सुरू असलेल्या बॉक्सिंग डे कसोटीत आपले सगळे आघाडीचे बॅट्समन लवकर आउट झाल्यानंतर स्कोअर फक्त 6 विकेट गमावून 191 एवढाच असताना nitish kumar reddy हा 8व्या नंबरला बॅटिंगला आला. ज्यावेळी तो आला त्यावेळी टीम इंडिया फॉलोनच्या नामुष्कीमध्ये होती, पण त्याने वॉशिंग्टन सुंदर सोबत जबरदस्त पार्टनरशिप करत मॅचचं रुपडच पालटलं. आपल्यातल्या जबरदस्त टॅलेंटचं प्रदर्शन करत त्यांना अतिशय बिकट परिस्थितीत जबरदस्त बॅटिंग करून 171 बॉल्समध्ये आपले पहिलं कसोटी शतक झळकावलं. स्कॉट बोलँडला खणखणीत चौकार मारून आपलं शतक पूर्ण करताना त्यांना आपण लंबी रेस का घोडा आहोत हे सगळ्यांसमोर दाखवून दिलं. दरम्यान तो फक्त जबरदस्त बॅटिंग करतो असंही नाही, तर तो मीडियम पेस बॉलिंगही करतो. मंडळी, बॉलिंग आणि बॅटिंग दोन्हीमध्येही जबरदस्त असणाऱ्या या बॅट्समनचा जन्म 26 मे 2003 रोजी विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश इथं झाला. त्याचे वडील हिंदुस्तान झिंक या कंपनीमध्ये नोकरीला होते. नितीशने वयाच्या 5व्या वर्षी प्लास्टिकच्या बॅटने क्रिकेट खेळायला सुरुवात केली. दरम्यान त्याची क्रिकेटमधील आवड व टॅलेंट पाहून त्याच्या वडिलांनी त्याला क्रिकेटपटू बनवण्याचं ठरवलं.
अशातच नितेशच्या आयुष्यात एक महत्वपूर्ण घटना घडली. त्याचं झालं असं की त्याच्या वडिलांची उदयपूर येथे बदली झाली. बदली झाल्यानंतर त्याच्या वडिलांनी तिथल्या स्थानिक खेळामध्ये होत असलेल्या राजकारण आणि इतर सगळ्या गोष्टींचा विचार करून त्याचा आपल्या मुलाच्या करिअरवर कुठेतरी वाईट इफेक्ट पडू नये म्हणून त्यांनी ती नोकरीच कायमची सोडली. मंडळी, घरातल्या मेन कमावत्या माणसानं नोकरी सोडणं म्हणजे ही एका कुटुंबासाठी आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या किती मोठी गोष्ट आहे याचा आपल्याला अंदाज आहेच. त्यावेळच्या परिस्थितीबद्दल बोलताना नितेश सांगतो की माझ्या वडिलांनी नोकरी सोडली तेव्हा मी 12-13 वर्षांचा होतो. त्यांची बदली उदयपूरला झाली होती, पण तिथलं एकंदरीतच वातावरण माझ्या खेळासाठी चांगलं नाही असं म्हणून माझ्या वडिलांनी कायमची नोकरी सोडली. त्यावेळी आईच आमच्या घराला हातभार लावत होती. दरम्यान या काळात बऱ्याच वेळा अशी ही हालाकीची परिस्थिती आली होती की त्यावेळी मी माझ्या वडिलांना त्या परिस्थिती समोर हतबल होऊन रडताना पाहिलेलं आहे. पण ज्यावेळी मी त्यांच्या डोळ्यात पाणी बघितलं त्याच वेळी काहीही झालं तर यांच्या कष्टाचं आपण चीज करायचं हे मनाशी ठरवलं आणि मी क्रिकेटमध्ये जीवतोड मेहनत घ्यायला चालू केली. म्हणजे त्यानंतर वडिलांच्या पाठिंब्यानं नितीशनं विविध क्रिकेट शिबिरांना भेट दिली आणि सुरुवातीला कुमारस्वामी, कृष्णराव आणि वाटेकर या प्रशिक्षकांच्या हाताखाली प्रशिक्षण घेतलं. याच दरम्यान नितीशला माजी भारतीय क्रिकेटपटू आणि निवडकर्ते MSK प्रसाद यांनी अंडर 14 वर्षाखालील वयोगटातील सामन्यांदरम्यान पाहिलं. त्यांनी त्याच्यातल्या टॅलेंटला ओळखलं आणि मधुसूदन रेड्डी आणि श्रीनिवास राव यांच्या प्रशिक्षणाखाली कडप्पा येथील आंध्र क्रिकेट असोसिएशनच्या अकादमीमध्ये त्याला प्रशिक्षणासाठी घेतलं. त्या आपल्या ट्रेनिंग पिरियडमध्ये नितेशनं अतिशय कठोर मेहनत घेतली आणि वयाच्या अवघ्या 14व्या वर्षी आंध्र प्रदेश अंडर 16 टीम मध्ये खेळताना विजय मर्चंट ट्रॉफीमध्ये त्याने नागालँड विरुद्ध 441 धावांचा डोंगर उभा केला, तेही फक्त 345 बॉल्समध्ये. शिवाय एकंदरीतच त्या सिरीजमध्ये त्याने तब्बल 176.41च्या सरासरीने 1237 धावा केल्या. शिवाय 26 विकेट्सही घेतल्या, जो आजही रेकॉर्ड आहे. आणि त्याच्या याच रेकॉर्ड ब्रेक कामगिरीमुळे त्याला 2017-18च्या हंगामासाठी BCCIचा अंडर 16 मधील सर्वोत्कृष्ट क्रिकेटपटू हा पुरस्कार मिळाला. दरम्यान हा पुरस्कार मिळवणारा नितीश आंध्र प्रदेश क्रिकेट असोसिएशनचा पहिला खेळाडू ठरला. मंडळी, त्याची ही चमकदार कामगिरी क्रिकेट एक्सपर्ट आणि IPL टीमच्या मालकांपर्यंत गेली नसती तर नवलच. आणि 2023च्या IPL लिलावात त्याला हैदराबाद संघानं 20 लाख या बेस प्राइस मध्ये आपल्याकडे घेतलं. त्या वर्षी त्याला फारसे सामने खेळायला मिळाले नाहीत, पण दुसऱ्या वर्षी म्हणजेच 2024च्या हंगामात त्यानं हैदराबादसाठी 2 अर्धशतकांसह 303 धावा केल्या. त्याचा स्ट्राईक रेट तब्बल 143च्या आसपास होता. शिवाय त्यानं बॉलिंग करताना 3 बळीही घेतले होते. दरम्यान याच हंगामात IPL मध्ये धुमाकूळ घालून त्यानं emerging player of the year चा मानही पटकावला. त्याच्या याच कामगिरीमुळे यावर्षी त्याला हैदराबादनं 6 कोटी रुपये देऊन आपल्याकडेच ठेवलेला आहे. आजपर्यंत त्यानं IPL मध्ये एकूण 15 मॅचेस खेळल्या असून त्यात त्याने 303 रन्स काढताना 6 विकेट्सही घेतले आहेत. म्हणजे देशांतर्गत क्रिकेट आणि IPL मधील या उत्कृष्ट कामगिरीनंतर त्याची भारतीय संघात निवड करण्यात आली. नितीशनं यावर्षी ऑक्टोबरमध्ये बांगलादेश विरुद्धच्या सामन्यातून T20 आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये पदार्पण केलं आणि टीम इंडियाकडून खेळण्याचं त्याचं स्वप्न पूर्ण झालं. ग्वाल्हेरमध्ये झालेल्या त्या सामन्यात नितीश 16 धावांवर नाबाद राहिला. त्यानंतर नितीशनं आपल्या दुसऱ्या T20 आंतरराष्ट्रीय सामन्यात 74 धावांची चमकदार कामगिरी केली. केवळ बॅटनेच नाही तर बॉलनेही कहर केला. त्यानं बांगलादेश विरुद्धच्या पदार्पणाच्या T20 मालिकेतही 3 विकेट्स घेतल्या. दरम्यान सध्या चालू असलेल्या बॉर्डर गावस्कर ट्रॉफी सिरीजमध्ये 22 नोव्हेंबर 2024 रोजी त्यानं भारतासाठी कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं. या कसोटी मालिकेत पहिल्या मॅच पासूनच तो चांगल्या फॉर्म मध्ये दिसत असून त्यानं प्रत्येक डावात टीम इंडियासाठी धावा केल्या आहेत. पर्थ मधील पहिल्या कसोटीत 41 आणि नाबाद 38 धावा, तर ॲडलेडमध्ये डे नाईट कसोटीच्या दोन्ही डावात त्यानं 42 धावा केल्या. मात्र गाबा येथील तिसऱ्या कसोटीत तो अवघ्या 16 धावा करून बाद झाला होता. पण सध्या मेलबर्न क्रिकेट मैदानावर चालू असलेल्या या मॅच मध्ये जबरदस्त सेंचुरी मारून त्यानं इतिहासच रचला. त्याने या कसोटीत जबरदस्त खेळी करत टीम इंडियाला संकटातून बाहेर काढलं. त्यानं ऑस्ट्रेलियाच्या पकडीत असलेला सामना एक एक धाव करत काढून घेतला. म्हणजे या कसोटीत दुसऱ्या दिवसांपर्यंत भारतीय संघानं केवळ 164 धावात 5 विकेट्स गमावल्या होत्या. इथून भारतीय संघ पहिल्या डावात मोठी धावसंख्या गाठू शकणार नाही असं वाटत होतं. अशातच तिसऱ्या दिवशी ऋषभ पंत 28 धावा करून बाद झाला आणि रवींद्र जडेजाही 17 धावा करून परतला. त्यावेळी 221 रन्सच्या स्कोरवर आपल्या 7 विकेट्स पडल्या होत्या. तेव्हा भारताला फॉलोनचा धोका होता. पण इथून nitish kumar reddy आणि वॉशिंग्टन सुंदर यांनी हार मानली नाही. या दोघांनीही आपल्या दमदार फलंदाजीनं 8व्या विकेटसाठी 127 धावांची भागीदारी करत 8वी विकेट पडेपर्यंत संघाला 348 धावांपर्यंत नेलं. या दरम्यान सुंदरने 162 चेंडूत एका चौकाराच्या मदतीने 50 धावा केल्या, तर नितीश कुमारने 171 चेंडूत 10 चौकार आणि एक षटकाच्या मदतीनं आपलं शतक पूर्ण केलं. म्हणजे तिसऱ्या दिवशी या दोघांनी ऑस्ट्रेलियन गोलंदाजांना विकेटसाठी अक्षरशः रडवलं. तिसऱ्या दिवसाचा खेळ संपेपर्यंत भारतानं 358 धावा 9 विकेटच्या बदल्यात केल्या होत्या. दरम्यान नितीशने आपल्या कसोटी कारकिर्दीतलं पहिलं शतक झळकावून तो सध्या 105 धावांवर नाबाद परतला असून त्याच्यासोबत मोहम्मद सिराज क्रीजवर होता. आज nitish reddy 114 रन्सवर आउट झाल्याचं पाहायला मिळालं. पण जेव्हा नितीशनं पहिलं कसोटी शतक ठोकलं तेव्हा त्याचे वडीलही स्टेडियममध्ये उपस्थित होते. त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहत होते. त्यांचे फोटोज आणि व्हिडिओज सध्या सोशल मीडियावर क्रिकेट फॅन्स कडून मोठ्या प्रमाणात शेअर केले जात आहेत. दरम्यान शतक झळकावल्यानंतर नितीश रेड्डीने अनोख्या पद्धतीने सेलिब्रेशन केलं. त्याची ही चर्चा सध्या क्रिकेट फॅन्समध्ये चालू आहे. मंडळी, नितीशची ही सेंचुरी भारताच्या फॅन्ससाठी आणि मॅचसाठी महत्वाची ठरलीच, पण ती ऐतिहासिकही ठरली. या सेंचुरीमुळे 8व्या किंवा त्याखालील क्रमांकावर खेळताना ऑस्ट्रेलियात शतक झळकावणारा तो पहिला भारतीय फलंदाज ठरलाय.
त्याचबरोबर ऑस्ट्रेलिया विरुद्ध 8व्या क्रमांकावर खेळताना शतक करणारा तो दुसरा भारतीय ठरलाय. याआधी वृद्धिमान साहाने हा पराक्रम केलेला होता, पण साहाने भारतात खेळताना शतक मारलं होतं. मंडळी, जबरदस्त बॅटिंग सोबतच नितेशने या कसोटी मालिकेत आतापर्यंत चांगली बॉलिंग करताना 3 विकेट्सही मिळवलेले आहेत. त्यामुळे भारताच्या क्रिकेट टीमला जबरदस्त ऑलराऊंडर सापडलाय अशी चर्चा सध्या क्रिकेट फॅन्समध्ये आहे. मंडळी, एकंदरीतच nitish kumar reddy हा सध्या बॅटिंग आणि बॉलिंग या दोन्हींमध्ये कमाल करत असून क्रिकेटमधील उद्याचा एक स्टार खेळाडू जन्माला आल्याची चर्चा त्यांच्याबद्दल सध्या सगळीकडे चालू आहे. मंडळी, त्याला सध्या मिळत असलेल्या यशामध्ये आपली नोकरी व करिअर सोडून त्याच्या करिअरसाठी झटणाऱ्या त्याच्या वडिलांचा आणि त्या खडतर काळामध्ये संपूर्ण कुटुंबामागे ठामपणे उभ्या राहणाऱ्या त्याच्या आईचा सर्वात मोठा हात आहे. पण तुम्हाला nitish kumar reddy याच्या या असामान्य प्रवासाबद्दल नेमकं काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.